इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
मित्रमैत्रिणींसोबत मस्ती करताना एका महिलेचा तोल गेल्यानं ती थेट तिसऱ्या मजल्यावरून खाली पडली आहे. यामध्ये तिचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना मुंबईमधील डोंबिवलीच्या विकास नाका परिसरातील आहे. तिच्यासोबत एक व्यक्ती देखील खाली पडणार होता, पण त्याने स्वतःला वाचवलं. सध्या मनपाडा पोलीस या प्रकरणी अधिक चौकशी करत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.